राज्य सरकार आणू पाहत असलेल्या एका नव्या विधेयकावरून गंभीर आरोप करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार supriya sule यांनी टीका केली आहे. महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांनी नागरिकांच्या मूलभूत अधिकारांची पायमल्ली करण्यासाठी नवं विधेयक आणायचं ठरवलंय. या विधेयकाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचा शासनाच्या विरोधात बोलण्याचा हक्क हिरावून घेतला जाणार आहे. वास्तविक सुदृढ लोकशाहीत विरोधी मतांचा आदर केला जातो. लोकशाहीचं तत्व विरोधी मतांना देखील महत्त्वाचं मानतं. सत्ताधारी बेलगाम होऊ नयेत, त्यांनी जनमताचा आदर करावा याची दक्षता विरोधी आवाज घेत असतो. पण सदर महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा कायदा विधेयकात बेकायदेशीर कृत्य ही संकल्पना स्पष्ट करताना शासकीय यंत्रणांना अमर्यादित अधिकार प्रदान केल्याचं दिसतं. या माध्यमातून शासनाला पोलीस राज प्रस्थापित करण्याचं लायसन्स मिळणार असून त्याचा दुरुपयोग शासनाच्या विरोधात असणाऱ्या परंतु लोकशाही मार्गाने विधायक विरोध व्यक्त करणाऱ्या व्यक्ती, संस्था अगर संघटनांच्या विरोधात होऊ शकतो. आम्ही भारताचे लोक या संकल्पनेला देखील या विधेयकामुळे हरताळ फासला जाणार आहे, असा हल्लाबोल खासदार सुळे यांनी सोशल मीडियावरच्या पोस्टमधून केलाय. या विधेयकावर टीका करताना supriya sule यांनी पुढे म्हटलंय की प्रशासनाला अमर्याद अधिकार देण्यात येणार असल्याने कोणत्याही व्यक्तीला केवळ सूडबुद्धीने गजाआड करून त्याला प्रताडित केलं जाऊ शकतं. शासनाची धोरणं, निर्णय यावर टीका करणं किंवा शांततामय मार्गाने त्यासाठी निदर्शनं करणं, मोर्चा काढणं बेकायदेशीर कृती म्हणून गृहीत धरली जाऊ शकते. नागरिकांच्या घटनादत्त मूलभूत अधिकारांची सरळ सरळ पायमल्ली होणार असून या देशातल्या वैचारिक विविधतेच्या तत्वाचा हे विधेयक सन्मान करत नाही. एवढंच नाही तर काही ठिकाणी न्यायालयीन प्रक्रियेत देखील हस्तक्षेप करण्याचा अधिकार या विधेयकाच्या माध्यमातून शासनाला प्राप्त होणार आहे. याद्वारे न्यायपालिकेच्या सार्वभौमत्वावर देखील हल्ला करण्यात येणार आहे, असं supriya sule यांनी म्हटलंय. या विधेयकातील काही तरतुदी अभिव्यक्ती स्वातंत्र्य, घटनात्मक स्वातंत्र्य आणि न्यायपूर्ण खटल्याचा अधिकार या घटनेनं प्रदान केलेल्या अधिकारांवर थेट प्रहार होणार आहे. अशाच प्रकारचा कायदा इंग्रजांनी आपल्या शासनकाळात आणण्याचा प्रयत्न केला होता. संविधानाच्या मूळ तत्वांना नाकारणारं हे विधेयक असून आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. शासनाला विनंती आहे की कृपया या विधेयकातील मसुद्याची पुन्हा एकदा समीक्षा करून त्या माध्यमातून संविधानात्मक मूल्यांचं हनन होणार नाही याची काळजी घ्यावी, असं आवाहनही supriya sule यांनी सरकारला केलंय. सुप्रिया सुळेंच्या या आरोपांवर आपलं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.